इकडं सर्जा आणि मागे नाना असा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला त्रिकूट अतिशय सुंदर.
आता कमीत कमी विठ्ठल नानाकडून निघाल्यानंतर सहा महिने झाले, बहुतेक आज सहा सात महिने झाले का, म्हणजे तो बिचारा तडपायचा गाडीवर बसायला का त्यांचा जीव लागला होता, जसा सरांचा जीव होता सर्जावर तसा विठ्ठल नानाचा होता. तर मलाच कधी कधी विठ्ठल नाना फोन करायचा तर वाईट वाटायचा का दादा कधी चान्स भेटेल, कधी चान्स भेटेल. तर आज देवाला पण मान्य नाही झाला आणि देवाने ती इच्छा पूर्ण केली. महिने झाले ना, भरपूर महिने झाले.
हं. बरं.
आता सात महिने तर सात महिने तर इकडे आलेले झाले, सहा सात महिने, त्याच्या आधी दोन चार महिने पकडा, म्हणजे अक्षरशः आठ दहा महिने ही जोडी पळालीच नव्हती.
हं. अ,
एकतर घरची जोडी आहे ही, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी होती, तीच जोडी पळताना दिसत नव्हती.
हां. बरं.
आणि त्याच्यानंतर जे विठ्ठल नाना ड्रायव्हर आहेत ते आज आठ टाईम हिंदकेसरी आहेत आणि त्यांना चांगला अनुभव आहे आणि त्यांचा प्रेम आहे दोन्ही नंदींवर.
हं. बरं. हं.
एक आमचा जो ग्रुप होता त्या ग्रुपमध्ये विठ्ठल नाना, निंबाळकर सर असतील, अजून आमचे समीर भैया वगैरे सगळे, शुभम, गौरव, अजून भरपूर टीम आहे, आदू आहे, त्याच्यानंतर साखरवाडीचे सगळे आपले आणि ते अक्षरशः नानांनी ठरवलं की मला या माझी स्वतःची नंदी पण नाही आणायची मैदानामध्ये, पण या गाडीवर मला बसायचं आहे.
खुश झाले होते.
काही किताब माझ्या घरी आहे, बघत असेल का एक माझा मित्र जो व्यक्तिमत्व जो मला त्याच्या सरांच्या आयुष्यामध्ये मी भेटलो होतो ना, माझ्या आयुष्यामध्ये सर भेटले होते का आज ते आठवण, तोच दिवस आजचा, त्याच दिवशी एक दिवस पहिले फोन सरांचा का या मैदानाला मला गडावर गेलो, जेजुरीला दर्शन घेतलं का आपलं कुलदैवत आहे, या शर्यतीची सकाळची सुरुवात चांगली होऊ द्या आणि गुलालात राहू द्या आपले नंदी दोन्ही पण, एवढाच आनंद आहे. त्या सगळ्या गोष्टी विठ्ठल नानाला विचारा. आज विठ्ठल नानाला सगळ्या गोष्टी तुम्ही आज आम्हाला थोडासा बाजूला ठेवून विठ्ठल नानाला, भैयादाला, शंभूला यांना विचारा, कारण की त्यांनी त्यांचे उपकार मी पण विसरू शकत नाही. आज मला शब्द पडून नाही दिला हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि अशा माणसांसाठी, अशा व्यक्तिमत्वासाठी काही करायला लागलं तरी मी काही करू शकतो. काय बोलण्यामागे एकच उद्देश असतो का जेवढा आपण संयमी आहे या क्षेत्रामध्ये आपण संयम का दाखवतो, आपल्या प्रेम मिळलाय म्हणून, पण आपण या क्षेत्राच्या नंतर संयम.
शब्द.